नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे एकवीस एप्रिल. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर आपण कोणत्या भागामध्ये प पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या भागामध्ये व कुठे पाऊस पडणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर बघायचं म्हटलं तर आज आपलं जे आहे आज आहे वीस एप्रिल आणि आज काही भागामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळालं असेल आणि काही भागामध्ये आपलं जे आहे कडक ऊन आपल्याला पाहायला मिळालं असेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्याच्याला राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. म्हणजे उद्याच्यालाच नाही तर पुढील तीन दिवस म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस तारखेदरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला एकवीस एप्रिल, तर उद्याच्याला जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील आणि दुपारनंतर ते म्हणजे काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. त्यामध्ये सांगली, रत्नागिरी तसेच जे आहे पणजी तसेच सावंतवाडी आणि बेलगाव हा जो कोकणपट्टीचा जो भाग आहे त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान थोडाफार आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जर पाहायचं म्हटलं तर विदर्भातील चंद्रपूर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊससुद्धा आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा होता उद्याचा हवामान अंदाज. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अजून अजून जर पाहायचं म्हणलं तर राज्यामध्ये बावीस तेवीस तारखेच्या दरम्यानसुद्धा राज्यातील काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस आपल्याला जर या ठिकाणी जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये एक तारखेच्या नंतरसुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. एक तारखेच्या नंतरसुद्धा राज्यामध्ये एक मेपासून ते जवळजवळ एक दोन तीन चार मे दरम्यान राज्यातील काही भागामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला उद्या आहे उद्या आणि जे आहे बावीस तेवीस तारखेच्या दरम्यान राज्यामधील आपल्याला जे आहे कोकणपट्टी आणि तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग म्हणजे सोलापूरचा काही भाग त्या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते बावीस तारखेच्या दरम्यान आपल्याला आणि तेवीस तारखेच्या दरम्यान राज्यातील जे आहे साताराचा जो कोकणपट्टीचा भाग आहे त्यामध्ये कराड, चिपळूण, रत्नागिरी, विटा, रत्ना तसेच जे आहे वडूज कोल्हापूर, सांगली आणि जत आणि तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो जो या भागामध्ये आपला पश्चिम महाराष्ट्रातील प जे आहे काही भागामध्ये आणि कोकणपट्टीतील काही भागामध्ये आपलं जे आहे पुढील काही दिवस म्हणजे पुढील दोन ते तीन दिवस जे आहे आपल्याला पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा पाऊस आपला फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळेल. आणि थोडंफार जर पाहायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे सोलापूरचा आणि सातारा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. पंढरपूर भागामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो पुढील दोन ते तीन दिवस. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे बावीस एकवीस बावीस तेवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे राज्यातील हवामान पुन्हा एकदा कोरडे राहणार आहे. राज्यातील जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो एक एक मे एक मेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. हवामान एक मेच्या नंतर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरण खराब होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये एक एप्रिलनंतर जवळजवळ एक दोन तीन एप्रिलच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा अंदाज एक सगळं सर्व शेतकऱ्यांनी देखील लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अंदाज. तर शेतकरी मित्रांनो तुमची काय जे शेतीची कामे असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. फक्त जे आहे राज्यामध्ये पुढील दोन ते तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस तेवीस तारखेच्या दरम्यान राज्यातील फक्त कोकणपट्टीमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी देखील लक्षात घ्यावा. आणि तेवीस तारखेनंतर राज्यातील हवामान पुन्हा एकदा कोरडे राहील. जसं की पाहायचं म्हटलं तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल, कडक ऊन या ठिकाणी जाणवेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर एक एक तारखेच्या नंतर म्हणजे एक मेच्या नंतर राज्यातील पुन्हा एकदा वातावरण खराब होण्याची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक तारखेच्या नंतर जवळजवळ राज्यातील आपल्याला जे आहे चार तारखेपर्यंत म्हणजे आपला उत्तर महाराष्ट्र आणि जो मुंबई पुण्याचा जो भाग आहे आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे एक दोन तीन मेच्या दरम्यान जे आहे राज्यातील पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आहे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुरू करा. तर शेतकऱ्यांसाठी हा आपण रोजच्या रोज या ठिकाणी हवामान अंदाज देत असतो आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेला आहे. आणि उद्याच्याला उद्याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहिलेलाच आहे. उद्याच्याला फक्त जे आहे काही भागामध्ये आपला कोकणपट्टीमध्ये जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला त्या भागामध्ये पाहायला मिळू शकतो आणि अन्यथा इतर भागामध्ये आपलं जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील, कडक ऊन आपल्याला पाहायला मिळेल. फक्त कोकणपट्टीमधील काही भागामध्ये उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आजसुद्धा आपल्याला काही भागामध्ये पावसाची म्हणजे कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला आजच्या दरम्यान जे आहे थोडंफार ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळालं असेल आणि उद्याच्याला सुद्धा आपल्याला त्या भागामध्ये पावसाची शक्यता आणि काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेच्या दरम्यान राज्यातील जे आहे त्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकऱ्यांसाठी तुमच्या भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आहे की कडक ऊन पडलेले आहे हा किंवा ढगाळ वातावरण आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकऱ्यांसाठी तुम्हाला कोणता कोणत्या हा जे आहे तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे, कोणत्या भागातील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा आहे, कोणत्या गावातील, कोणत्या तालुक्यातील आणि कोणत्या जिल्ह्यातील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमचा अंदाज जे या ठिकाणी सांगितला जाईल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायचं म्हटलं तर राज्यामधील सध्या आपल्याला जे आहे हवामान या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला कोरडे पाहायला मिळत आहे. पण परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये आपल्याला जे आहे क-, पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जो पावसाची शक्यता जी पाहायला मिळत आहे कोकणपट्टीमध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी आपल्याला बावीस तेवीस तारखेच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, हवामान पुन्हा एकदा कोरडे राहील सगळीकडं. परंतु एक मेपासून म्हणजे एक तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होणार आहे. अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे एक चार तारखेच्या दरम्यान, चार मेच्या दरम्यान आपल्याला जे आहे चांगली जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्या या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकऱ्यांसाठी एक सतर्क म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना हवामान अंदाज आपण या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा एक मेपासून वातावरणामध्ये पुन्हा एकदा बदल होणार आहे. तर सध्या आपल्याला जे वा आमचे काय शेतीची कामे राहिली असतील शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे येत्या आपली करून घ्यावी. तर शेतकऱ्यांसाठी हा होता एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा विसरू नका. तर धन्यवाद.